कळमना पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी पुन्हा एकदा मोठी कारवाई करत प्रतिबंधित तंबाखू आणि पान मसाल्याचा साठा जप्त केला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही धडाकेबाज कारवाई करण्यात आली आहे. लाखोंचा अवैध तंबाखू व्यवसाय रोखण्याकरिता पोलिसांनी घेतलेली ही मोहीम निश्चितच कौतुकास्पद आहे. कळमना पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांनी दिलेल्या माहितीनुसार अठरा नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की परिसरात प्रतिबंधित तंबाखू आणि पान मसाल्याची बेकायदेशीर विक्री सुरू आहे. या माहितीनंतर पोलिसांनी तत्काळ पथक तयार केलेत आणि त्या ठिकाणी अचानक छापा टाकण्यात आला. या कारवाई दरम्यान मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित तंबाखू, पान मसाला, सुगंधी तंबाखू यांसारखे हजारो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या साहित्याची विक्री करणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याची संपूर्ण चौकशी सुरू करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास कळमना पोलीस करीत आहेत.